मित्रांनो, आपण आयुष्यात खूप काही कमवतो, पैसा, मान सन्मान, पण सगळ्यात मोठी कमाई म्हणजे लोकांच्या मनातली जागा. ती जागा आपल्याला एका गोष्टीने मिळते, मदत करण्याच्या वृत्तीने. कारण पैसा खर्च केला तर संपतो, पण केलेली मदत आयुष्यभर आठवली जाते. एका शहरात राहुल नावाचा तरुण राहत होता. तो रोज कामावर जायचा. त्याचं आयुष्य धाकाधाकीतलं होतं. एकदा ऑफिसला जाताना रस्त्यावर अपघात झाला. एक माणूस जखमी होऊन रस्त्यावर पडला होता. लोक त्याच्याभोवती जमले होते, पण कोणी मदत करत नव्हतं. सगळ्यांना घा फक्त घाई होती. कोणी म्हणालं, माझा वेळ जातोय. कोणी म्हणालं, पोलिसात पडायचं नको. राहुल काही क्षण थांबला, विचार केला, पण त्याने स्वतःला वेळ विसरून त्या माणसाला रुग्णालयात नेलं. त्याचे प्राण वाचवले. काही दिवसांनी तोच माणूस आणि त्याचं कुटुंब राहुलच्या घरी आलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. ते म्हणाले, तुम्ही फक्त मदत केली नाहीत, आमचं आयुष्य वाचवलं. त्या दिवसानंतर राहुलला समजलं, मदत केली तर आपण फक्त दुसऱ्यांचं आयुष्य बदलत नाही, तर स्वतःचंही आयुष्य समृद्ध करतो. एका शाळेत दोन मित्र होते, अजय आणि विनोद. अजय खूप हुशार, पण विनोद अभ्यासात कमजोर. सगळे त्याची टिंगल करायचे. एक दिवस अजयने ठरवलं, मी विनोदला मदत करणार. तो रोज त्याला थोडं थोडं शिकवू लागला. परीक्षेत विनोद पास झाला. त्याच्या आईवडिलांचा चेहऱ्याचा आनंद पाहून अजयच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला कळलं, ज्ञान वाढवायचं असेल तर ते वाटलं पाहिजे. मदत केली की आपण अधिक श्रीमंत होतो. मित्रांनो, आपण कोणालाही पैसे देऊन मदत करू शकतो. आपण कुणाचंही मन ऐकून त्याला मानसिक आधार देऊ शकतो. आपण एखाद्याला ज्ञान देऊन त्याचं भविष्य उजळवू शकतो. आपण एखाद्याचा हातात हात धरून त्याला अडचणीतून बाहेर काढू शकतो. मदत म्हणजे फक्त पैशांची गोष्ट नाही. मदत मदत म्हणजे तुमच्या तुझ्यासोबत आहे हा भाव लक्षात ठेवा. आपण किती कमावलं यापेक्षा आपण किती दिलं याची लोकांना आठवण राहते. जेव्हा आपण दुसऱ्याला मदत करतो तेव्हा देव आपल्याला दुप्पट परत देतो. म्हणूनच आजपासून स्वतःला प्रश्न विचारा, मी फक्त स्वतःसाठी जगतोय की कोणाच्या आयुष्यात प्रकाश आणतोय? कारण शेवटी मदत करायला शिका, कारण दुसऱ्यांच्या चेहऱ्याचं हास्यच तुमच्या आयुष्याची खरी संपत्ती आहे.